नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमधील इयत्ता चौथीतील पहिली कविता झुळूक मी व्हावे, दा अ कारे यांची. झुळूक मी व्हावे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्यापाठी. हळू थबकत जावे कधी कोणास घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. लावणी अंगुली कलिकेला हळुवार, ती फुलुनी बघे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशांतुनी फिरता उधळुनी द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. अशी ही सुंदरशी कविता झुळूक मी व्हावे. असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सुचवा. धन्यवाद.